नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. उद्या रविवारी बीडमध्ये एल्गार सभा आहे आणि राजकारणातली मुलुख मैदानी तोफ छगन भुजबळ हे बरसणार आहेत. आता सध्या ते ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, अजित पवार ज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांचं मत असं आहे की आर्थिक आरक्षण पाहिजे, त्या निकषावर आरक्षण दिलं गेलं पाहिजे. मग छगन भुजबळ विरोध करणार नाही तर ते छगन भुजबळ कसले? त्यांनी अर्थातच मी हे अजिबात मान्य करत नाही, मी अजित पवारांना त्या मुद्द्यावर नेहमी विरोध करत राहीन असं त्यांनी स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे. पक्ष एक आहेत, सूर दोन आहेत, असं प्रत्येक पक्षामध्ये आहे, परंतु कुणी बोलतंय कुणी बोलत नाही. आता सुप्रिया सुळे यांनी देखील जेन झेडचा या पिढीचा हवाला देत आर्थिक आरक्षण कसं पाहिजे असा सूर लावलेला आहे. म्हणजे शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस निदान या मुद्द्यावर तरी आता एकत्र झालेली दिसते. कौटुंबिक जिव्हाळा वगैरे ते तर एकत्र आहेतच. आता हा जो ज्वलंत मुद्दा आहे आरक्षणाचा त्याच्यावर देखील ते एकत्र आलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये छगन भुजबळ यांचं आरक्षण केंद्रित जे राजकारण आहे ते कसं आहे हे आपण अतिशय थोडक्यामध्ये इथे चर्चा करणार आहोत. माझी विनंती आहे आपल्याला हे चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून आपण चर्चा करत असतो स्वतंत्र पत्रकारिता म्हणून. आता छगन भुजबळ, समता परिषद, ओबीसी नेते, महाराष्ट्रातले नेते, राष्ट्रीय नेते हे सगळे सगळ्यांना माहिती. मग ती आपली जी जागा आहे ती जागा लक्षात घेऊन छगन भुजबळ प्रत्येक वेळेला त्या नेतेपदाची ढाल पुढे करतात. ज्या वेळेला अजित पवारांनी मंत्रिपद नाकारलं होतं अलीकडच्या काळामध्ये, त्यावेळेला त्यांना भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वादाने ते मंत्रिपद मिळालं आणि ते जाहीरपणे सांगतात की मुख्यमंत्री devendrafadnavis यांची फारच इच्छा होती की मी मंत्रिमंडळामध्ये असावं, त्यामुळे मी मंत्री झालेलो आहे. आता ओबीसी मंत्री म्हणून ओबीसी आरक्षण उपसमितीचे ते सदस्य आहेत आणि मग हे जे सदस्यपद मला मिळालेलं आहे त्याचा आनंद ते devendrafadnavis यांचं नाव घेऊन व्यक्त करत असतात. आता ज्या वेळेला शरद पवार असं म्हणतात की ओबीसी मंत्री, मराठा मंत्री असा जो काही भेद थेट मंत्रिमंडळामध्ये करून ठेवलेला आहे त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये मोठी कटुता निर्माण झालेली आहे, त्याच्याकडे जरा सामंजस्याने पाहायला पाहिजे.
मग त्यावेळेला छगन भुजबळ शरद पवारांना आठवण करून देतात की बघा ठाकरे सरकारच्या काळामध्ये कसं ते मराठा मंत्री होते, 3 कसे होते वगैरे वगैरे, ते असं ते बोलतात. आणि ज्या वेळेला हा आरक्षणाचा मुद्दा निघतो, सर्व पक्षीय बैठकीला बोलवलं जातं, त्यावेळेला पवार साहेब तुम्ही तर काही येत नाही आणि तुम्ही आता गप्प बसताय वगैरे वगैरे ते टीका करतात. इतकीच अशी नाही तर जरांगे पाटलांचं आंदोलन चिथवण्यामध्ये दगडफेकी संबंधी जी बैठक झाली होती तिथं आमदार राजेश टोपे, म्हणजे आता ते माजी आमदार झाले, त्यांना आम्ही आता माजी आमदार केलेलं आहे असं ते छगन भुजबळ सांगतात. मग हे शरद पवारांना माहिती नव्हतं का? आता 84 पोलीस जखमी झाले वगैरे ते कदाचित त्यांना सांगितलं नसावं, असा देखील मुलामा हे छगन भुजबळ देत असतात. ते अतिशय पट्टीचे नेते आहेत, तसे ते अभिनेते देखील आहेत. आपण वारंवार त्यासंबंधी चर्चा केलेली आहे. आता हे सगळं जे आरक्षणाचं जे नेतृत्व आहे, एक फायर ब्रँड नेता म्हणून आपल्याला ते मिळालेलं आहे. आपली इच्छा होती की लोकसभा लढवावी, राज्यसभेवर प्रतिनिधित्व मिळावं, ते मिळालं नाही, आणि मंत्री व्हावं, तेही त्याच्यातही अडथळे निर्माण केले होते. असं त्यांचे पक्षांतर्गत अशी ती खतखत आहे. आता दुसरीकडे काय झालेलं आहे की जरांगे पाटील यांच्या हातामध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी देवा भाऊ म्हणून जो काय हैदराबाद गॅझेटियरचा GR हातात ठेवलेला आहे त्याला न्यायालयीन पातळीवर विरोध करत आहेत छगन भुजबळ. आणि ज्याप्रमाणे आता मैदानात देखील उतरलं पाहिजे, कारण न उतरून करणार काय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि मग त्या जिंकण्यासाठी जसं आपण अंबडला त्या लोकसभा विधानसभेच्या मध्ये एक मोठी एल्गार सभा घेतली होती आणि त्याच्यामध्ये जरांगे यांना अगदी टार्गेट केलं होतं, त्यांच्यावर बरसले होते वगैरे, काय शेरो शायरी वगैरे, तलवार वगैरे वगैरे ते सगळे शब्द वापरले होते. आता तेच उद्या बीडमध्ये ऐकायला मिळणार आहे. मग आता या परिस्थितीमध्ये ओबीसी जे 374 ज्या जाती आहेत सगळ्या त्या ओबीसी मध्ये आहेत. मग आता त्या संबंधीचं जे सब कॅटेगरायझेशन आहे, उपवर्गीकरण आहे, त्याच्याबद्दल छगन भुजबळ फारसं आता बोलत नाहीत. आता ते का बोलत नाही? त्यांना इम्पिरिकल डाटा पाहिजे होता केंद्र सरकारकडून, तो अजून मिळालेला नाही. हे सगळं मागच्या गोष्टी आहेत, परंतु आता त्यांनी ते बोललं पाहिजे. विशिष्ट ओबीसी मधल्या विशिष्ट जातींकडेच का जास्त ओढा आहे वगैरे ते सगळं त्याचे मुद्दे नेहमी चर्चेला जातात. मग लक्ष्मण हाकेपासून वगैरे ते सगळे जे नेते आहेत ते त्या संबंधित ज्या वेळेला बोलतात आणि मग त्यावेळेला छगन भुजबळ हे तेवढा विरोध करतात. कारण आता बघा, उद्याचा जो एल्गार मेळावा आहे बीडमध्ये, तिथे लक्ष्मण हाके यांचं छायाचित्र नाही. आता दुसरं काय आहे की पंकजा मुंडे यांचं देखील छायाचित्र आहे. या पंकजा मुंडे अंबडला काही उपस्थित राहिल्या नव्हत्या त्या मेळाव्यात, त्याची चर्चा झाली होती. आता त्यावेळेस आता तर त्या मंत्री आहेत, एक जबाबदार मंत्री आहेत, बीडच्या, मूळ बीडच्या आहेत आणि गोपीनाथ मुंडे यांच्या त्या कन्या आहेत आणि गोपीनाथ मुंडे यांच्यासह छगन भुजबळांनी जे ओबीसी केंद्रित ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत, मार्गी लावलेल्या आहेत, त्या लक्षात घेता पंकजा मुंडे यांनी आपल्या व्यासपीठावर यावं असा आग्रह छगन भुजबळ यांचा असणं स्वाभाविक आहे. पण पंकजा मुंडे काय करतील हे भाग म्हणजे ते उद्या आपल्याला कळेल. आता धनंजय मुंडे हे तर रिकामे आहेत, ते त्यांच्या शब्दामध्ये सांगायचं होतं, त्यांना तर ते येणारच आणि ते मग ते भाषण करणारच. जसं बंजारा समाजाच्या मेळाव्यामध्ये केलं तसं ते आता ओबीसी समाजाच्या मेळाव्यामध्ये अगदी शिरा ताणून व्यवस्थित ते भाषण करणार. एकूणच काय की हा जो एल्गार मेळावा आहे, या एल्गार मेळाव्याचं नेतृत्व करणारे छगन भुजबळ यांच्या समोर अनेक आव्हानं आहेत, पक्षांतर्गत आहेत, सगळ्या सार्वजनिक ठिकाणी आहेत आणि त्यांच्यावर जो सातत्याने आरोप केला जातो की स्वतःची कातडी बचावण्यासाठी, भ्रष्टाचार बचावण्यासाठी आता ते बेनामी मालमत्तेसंबंधी 6 ऑक्टोबरला न्यायालयामध्ये चर्चा होणार आहे. मग आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्याला संरक्षण कोण देऊ शकणार आहे, तर ते भारतीय जनता पार्टी देऊ शकणार आहे. त्याच्यामुळं शरद पवार काका असतील किंवा पुतणे असतील अजित पवार यांना विरोध करत राहणे हेच आता आपल्याला काम आहे राजकीय दृष्ट्या आणि ते आपल्याला करत राहावं लागणार आहे, हे छगन भुजबळांना चांगलं समजतं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.